रेड कार्पेट टाकून त्याला घरी पाठवला. या तपास अधिकाऱ्याची ही गंभीर चूक आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. काल रात्री करोडो रुपयाचा व्यवहार या पोलीस स्टेशनला झाला आहे.
बरं, सीपी असं म्हणतायत की
थांब जरा, होऊ दे पूर्ण.
करोडो रुपयाचा व्यवहार याच्यामध्ये झालेला आहे. या व्यवहारामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये त्या तपास अधिकाऱ्याला कोणाकोणाचे फोन आले आणि कोणी कोणी वरिष्ठांनी त्याला मदत केली त्याची चौकशी झाली पाहिजे.
कोणी आमदार आला होता इकडे?
आता जे काय होतील ते
नाव कोण आहे?
इथं रात्री आमदार येऊन दबाव टाकत होता.
आमदार येऊन गेले दबाव टाकून, कोण येते?
ह्याच्यामध्ये जे जे तपासामध्ये निघतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नुसतेच लोकप्रतिनिधी नसतील तर याच्यामध्ये पोलीस अधिकारी वरिष्ठांपर्यंत हे पैसे पोचलेले आहेत आणि हे पैसे पोचल्यामुळेच त्यांना लाल लाल कार्पेट टाकून घरी पाठवले. हा गंभीर गुन्हा आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांना आता नोटा द्यायची वेळ आणली आणि त्या ठिकाणी चूक आहे. जो लोकप्रतिनिधी ते पोलीस तपास करतील, आम्ही माहिती घेतोय, माहिती आम्हाला मिळेलच, पण याच्यामध्ये पोलिसांची गंभीर चूक आहे. कोण लोकप्रतिनिधी आला आणि काय आला तर तो काय पेनाने लिहित नाही, हे पैशाने लिहिलं जातं आणि बिल्डरचे पैसे प्रचंड प्रमाणात काल आले. याच्यामध्ये वरिष्ठांशी सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी. पब संस्कृती थांबली पाहिजे. आज वडगाव शेरीतला नागरिक त्रस्त झालेला आहे.
मामा असं आहे, हे जे काय बिल्डर आहे तो एका आमदाराचा पार्टनर आहे, बिझनेस पार्टनर आहे.
आजूबाजूला आवाज
त्याच्या मुलाला वाचवण्यासाठी एक आमदार इथं रात्री ठिय्या मांडून बसला होता. त्याविषयी आपण काय बोलणार की नाही?
ह्याच्यामध्ये मला पूर्ण माहिती नाही, पण मी माहिती घेणार आहे आणि जर असेल तर ते मला त्याची माहिती मी सांगतो. पण ह्याच्यामध्ये पोलीस अधिकारी प्रचंड प्रमाणात चुकीचे वागतात, मोठे पैसे खाल्लेले आहेत आणि याच्यामध्ये करोडोचा व्यवहार झाला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी करोडो रुपये घेतले, तपास अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पण अशी आमची मागणी
आम्हाला इथं पिझ्झा पार्टी सुद्धा झाली, आरोपी जो होता
त्याला पिझ्झा पुरवण्यात आला.
पुढून या, पुढून या.
आहे.
नाही का, कोण आहे? तुमचं काय सध्या आहे
थांबा.
काय थांबा.
त्यांचं झालं
ह्याच्यामध्ये पोलिसांची नामुष्की आहे. पोलीस ज्या पद्धतीने वागतात ती पद्धत चुकीची आहे. पोलिसांच्या सरळ ही पोलिसांकडे ही सगळी बाजू जाते. या पद्धतीने यांनी काल पैसे घेऊन अशा पद्धतीचा मॅटर हटणार आहे, हे पोलीस जबाबदार.
पोलीस असं म्हणतात की
आता पोलीस म्हणतात आम्ही त्याला जुवेनाईल नाही तर अडल्ट म्हणून ट्रीट करणार आहोत, तसं आम्ही अर्ज केलाय वरच्या कोर्टामध्ये.
मी पहिल्यांदा हेच म्हणतो की 151 का दाखल झाली नाही, 304 IPSC का दाखल झाला नाही, 185(1) याच्यामध्ये त्याला बाल सुधारागृहामध्ये टाकायला पाहिजे आणि वडिलांना रात्रीच अटक करून ठेवायला पाहिजे.
185.
वडील इथं कार्पेट टाकून आला नाही तर पिझ्झा खाऊन गेला असं म्हणतात, पण असू शकतं. हा, आणि घरी त्याला पोलीस त्याला फोर व्हीलर गाडीमधनं नेला त्याला, म्हणजे अशा पोलीस गाडी नव्हतीच काल.
पोलीस गाडीत होते ते खाजगी आहे.
त्याचे CCTV camera आमच्याकडे आलेत. म्हणजे याच्यामध्ये त्याच्या आई वडिलांना अटक ही झाली पाहिजे, पोलीस तपास अधिकाऱ्याला अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी.
खाजगीला काय?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.